तुम्ही सांगा सगळ्यांना.
तर नमस्कार भावांनो, आज केलाय पार्टीचा बेत. आबी देवकते आल्या तिकडं, गणपत ठोंबरे, हर्षद देवकते तिकडं. मस्तपैकी आज दीड किलो चिकन आणलंय. ही बारका दादू इकडे चाललंय चिकन, चिकनला मसाला लावायचा बेत चालला इकडं.
दादू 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 म्हणलं.
पुड्या बिड्या आहेत मस्तपैकी. इथं कोथमीर आणली या. गणपत शेट चिरत्यात कांदा. आबी देवका त्यांचं चाललंय आपल्या इकडे, काड्या पिड्या वाटते ते.
तो हसतो का त्यात?
मी हसतोय बघा.
म्हणजे हे किती टाकू बस का? सगळी टाकायची हळद.
आमच्याकडे हाय चूल पेटवायचं काम.
चला.
आबी पाटील, आपण पेटवायची का चूल?
आता चूल पेटवायची, चला सरपण आणायला.
चला तर भावांना, आता आपण चूल पेटवली इथं. चूल काय पेटता पेटाना आपल्याला काय चूल पेटवायची सवय नाही, आपण करतो गॅसवर सगळं. म्हणजे मी नाही करत बरं का, घरचीच करते ती. कधी काय आपलं कालवण हे गरम बिरम करायचं म्हणलं तर आपण करतो चुलीवर. भावांना फायनली आता चूल पेटवून झाली आपली. आता ही इकडलं आचार्य आपलं कवा मटणाची तयारी करतात तेव्हा बघू.
एवढं बघणार आहेत माणसं लगेच.
गणपती कुठवर आली तयारी आपली?
बघ केलं दिसतंय, डोळ्यातनं पाणी निघलं दादा.
यांच्या डोळ्यात पाणी आले बघा कांदा चिरून. पाटील आपलं कुठवर आले?
झालं, थोडंच राहिलंय बरं का.
ओके नियोजन आहे ना?
हा, खट आहे. दीड किलोचं बेत या.
यायलाच लागते काय?
यावाच लागतंय.
कशाला आम्हाला पुरायचं नाही, कुठे यावं लागतं थोडं थोडं.
दीड किलोचा बेत आहे मित्रांनो, यायलाच लागतंय.
सोपं मटण झालं दिसतंय.
चिकनचं आता अल्टरनेटिंग चाललंय. या पातीला लागायचं आपल्याला चिकन शिजवाय. आता ह्या ताटलीत आपण मटण घेतोय काढून.
ताटात मग तू पेटवले यावेळी सरपंच जास्त आहे.
हा, पेटली. तेल पेटलं खट्ट मध्ये.
कांदा टाकतोय मित्रांनो आता. कांदा टमाटर घेऊ तळून.
हॅलो बा.
हम्म. तेलाचा पुडा आणला का दादू? नीट धर तेलाचा पुडा. होतो होतो.
तेल टाकले आता.
शेवट.
तेल टाकून कांदा परतण्याची प्रोसेस चालली आता. कसं आहे, नात करते काय, यायलाच लागतंय.
वेली शात.
कुठं वेल कुठं झाड आहे तिथं आधी बाया. हे आधी बाया आल्यात बघा इथं बाजीराव आमचं.
गणा तेवढा टमाटा टाक की, म्हणजे परतून निघाला ह्याच्यावर. बघ गणा, टाक. हळू तुझं खाली पडून.
वडकी हर्षू.
तोंड तोंडात असेल साखर माझ्या.
चिकन टाकलंय बघा उकळत्या तेलात मस्त पैकी.
यो.
कसं आहे जाळण धुरसंगच.
दादा हे बरं आत ठेव रे.
धर का. आज
कशी उकड शिस्ती भावांनो बघा.
आदेश मसाला पाहून आणला रे.
कोथमीर. आचारी कोण आहेत? H D Patil, Harshad Devkate Patil.
Left की टाका जळ लाव का अजून?
नुसतं तेलात शिजतंय पाण्या असं तेल असं झालं पाहिजे सर्व. हम्म. थोडं शिजायला लागेल अजून.
थोडे पाच मिनिट.
हम्म.
नाही शिजलं.
अजून राहील थोडंसं. ठेवा द्या वर.
परत पाहिजे रे मोठे
फायनली नियोजन झालंय भावांनो.
मोठे परत देतो मला.
आता हे उचलायचं कशाने ही प्रश्न पडलाय आम्हाला.
पकड पकड. पडक आणलंय की विशाल.
फडकं आहे मस्तपैकी, गणपती शेटकडे नियोजन दिलंय. जोखमीचं काम आहे. कशी क्वालिटी आहे.
क्वालिटी क्वांटिटी देऊ.
कोथमिरीचा स्मोक दिलाय भावांना ह्याला. अस्सल गावठी पद्धतीचं नियोजन.
कांदा घ्या थोडा थोडा सगळ्यांना.
घेऊ की.
दादा का
फायनल शेवटचं ताट ताट लावायचं चाललंय.
देव का द्या.
आदेश भैया मासाळ, हर्षद देवकाते पाटील, आबी देवकाते पाटील, गणपत ठोंबरे. फायनल मित्रांनो, आपलं जेवण वगैरे सगळं झालंय. आता पार्टी आपली फिनिश झाली आहे आणि आता आपला व्हिडिओ पण इथं समाप्त होतोय. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. धन्यवाद.